वाढता उष्मा, वातावरणात होत चाललेल्या बदलांमुळे मानवाबरोबरच जीवसृष्टीला देखील त्रास सहन करावा लागतोय. या सर्व बाबींना बेसुमार वृक्षतोड जबाबदार असल्याचं समोर आल्यानं वृक्ष लागवड करण्यासाठी जनजागृती करण्याची गरज आहे. त्याचा विचार करून panhala तालुक्यातील आळवे इथल्या युवकांनी व्हीजन ग्रीन ग्रुपच्या माध्यमातून वाढदिवसाला एक झाड लावून पर्यावरणाचा समतोल ठेवण्याचा उपक्रम राबवून एक आदर्श निर्माण केलाय. अंगाची लाही लाही करून सोडणारा उष्मा, होरपळून निघणारी जीवसृष्टी याला बेसुमार वृक्षतोड कारणीभूत आहे. त्यामुळे अलीकडच्या काळात लोकांना झाडांचं महत्त्व पटू लागलंय. झाडांची संख्या वाढावी आणि पर्यावरणाचा समतोल राहावा या हेतूनं panhala तालुक्यातील आळवे गावचे युवक पुढे आलेत. युवकांनी व्हीजन ग्रीन ग्रुपच्या माध्यमातून वाढदिवसाला एक झाड लावा, पर्यावरणाचा समतोल ठेवा हा नवा संदेश घेऊन वृक्षारोपणाचा उपक्रम हाती घेतलाय. नवीन वर्षाची सुरुवात चांगल्या उपक्रमांनी करायची या हेतूनं गावातील पर्यावरणप्रेमी युवकांनी एकत्र येऊन vision green Alwe WhatsApp group तयार केला. गावातील ज्या व्यक्तीचा वाढदिवस असेल किंवा नोकरीमध्ये नियुक्ती झाली आहे त्यानं ग्रुपला एक झाड भेट स्वरूपात द्यावं, झाड देणं शक्य नसल्यास आर्थिक स्वरूपात मदत द्यावी अशा प्रकारे गावकऱ्यांमध्ये जागृती केली आहे. त्याला चांगला प्रतिसाद मिळू लागल्यानं युवकांनी प्रत्यक्ष कृतीला सुरुवात केली. दरम्यान सध्या रस्त्याच्या दुतर्फा वड, पिंपळ, कडुलिंब अशी भारतीय जातीची 60हून अधिक झाडं लावली असून त्यांचं संगोपनही केलंय. लावलेल्या झाडांना ग्रुपचे कार्यकर्ते दर रविवारी एकत्र येऊन पाणी घालून खुरपणी करतात. सकाळी फिरायला जाणारी वयोवृद्ध मंडळी देखील येता जाता झाडांना पाणी घालत असल्यानं युवकांना आणखी प्रेरणा मिळू लागली आहे. भविष्य काळात गावच्या सभोवताली वृक्ष लागवड करून गावचा परिसर हिरवागार करण्याचा संकल्प असल्याचं व्हीजन ग्रीन ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. रविवारच्या दिवशी लावलेल्या झाडांसाठी एक तास श्रमदान करण्याचा कार्यकर्त्यांनी निश्चय केला असून यापुढील काळात हजारो झाडं लावण्याचा संकल्प युवकांनी केलाय. B न्यूजसाठी अळवेहून विक्रम पाटील.